विद्या आत्रे मॅडमबरोबर काम करीत असताना त्यांनी बिबट्यावर बिबट मानव संघर्ष याच्यावर त्यांनी संशोधन केलं आणि त्यांच्याबरोबर मी सहकारी म्हणून काम करीत असताना मला आलेले बिबट्यावरचे अनुभव. शहरामध्ये बिबटे येण्याचं कारण लोकांनी टाकलेली घाण, त्याच्यावर डुकरं वाढतात, कुत्रे जमा होतात आणि कुत्रे आणि डुकरे ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी बिबट्या लगेच येऊन शिकार त्याला सहजगत्या मिळते. जंगलात त्याला खाद्य नाही आणि सहजगत्या जिथं शिकार आहे तिथं येऊन राहतात आणि शिकार करून झाल्यानंतर त्याला लगेच लगेच तर जंगलाकडे निघून जाता येत नाही आणि म्हणून मग तो लोकांच्या निदर्शनास येतो. निदर्शन आल्यावर लोक पाठलाग करतात, आरडाओरडा करतात, मग तो चिडतो आणि अंगावर येतो. त्यासाठी बिबट्या दिसल्यास कुणीही त्याच्या मागं जाऊ नका, पाठलाग करू नका, जेणेकरून तो हल्ला करणार नाही. बिबट्या माणसावर अचानक हल्ला करण्याची कारणं, बिबट्या हा निशाचर प्राणी आहे. तो दिवसभर ऊसाच्या शेतात, गिन्नी गवत किंवा कुठंतरी उंच गवताच्या निवाऱ्याला तो झोपून असतो. अचानक म एखादा मनुष्य तिथं काम करीत गेला आणि त्याची झोप मोडली तर तो निशाचर असल्याने त्याच्या झोपेवर परिणाम होतो आणि त्याला इतक्या उघड्या उजेडामध्ये माणूस दिसल्यास त्याला म्हणजे तो स्वतःलाच घाबरतो. स्वतःला घाबरून तो स्वतःच्या बचावासाठी तो मनुष्यावर हल्ला करतो. बिबट्या साधारण तीन वर्षामध्ये त्याची पूर्ण वाढ होती. तीन वर्षाच्या नंतर त्याला पिल्लं व्हायला सुरुवात होती. आयाच तिला तीन पिल्लं झाल्यानंतर ती दोनच पिल्लांना जगवते. साधारण पिल्लू एक वर्षाचं होईपर्यंत माणसावरती अटॅक करीत नाही. कधी कधी घाबरून अटॅक करतोय. बिबट्या शिकारीसाठी एका रात्री साधारण वीस किलोमीटरपर्यंत प्रवास करू शकतो. शिकार जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत तो चालतच असतो आणि जिथं शिकार मिळेल त्या ठिकाणी तो थांबून घेतो. कधी कधी बिबटे अंगावर येतात, त्याची कारण आहे. दहा बिबटे जर असतील तर दहापैकी एखादाच बिबट्या अंगावर येतो, त्यात ती मादी असते, नर शक्यतो अंगावर येत नाही. बिबट्या मानव वस्तीत येण्याचं कारण जंगलात पाणी आणि त्याचं जे अन्न आहे हे सहजगत्या उपलब्ध होत नाही, पाण्याची सोय नाही आणि पाण्यासाठी आणि शिकारीसाठी बिबट्या गावाकडे येतो. गावाकडं लोकवस्तीमध्ये कुत्रे, डुकरं यांची संख्या भरपूर आहे आणि गावातली जी डुकरं आणि कुत्रे ही सहजगत्या शिकार करून त्याचं जाग्यावर त्याची भूक भागवली जाते, म्हणून तो गावाकडं येतोय. जर असे बिबट्याचे हल्ले होतात त्यावेळी वन विभागाकडून वारंवार लोकांना सूचना दिल्या जातात, जनावरांसाठी बंदिस्त गोठे करा, लहान वासरे, शेळ्या, पाळीव कुत्रे असतील, कोंबड्या असतील यांना जाळी बंदिस्त ठेवा, त्याच्यामुळं बिबट्या वारंवार तिथे येणार नाही. एक दोन वेळा बिबट्या जर येऊन गेला, त्याला सहजगत्या शिकार मिळाली नाही तर तो पुन्हा पुन्हा येणं टाळतो आणि सहजगत्या जिथं शिकार मिळते तिथंच तो पुन्हा पुन्हा जातोय. रात्रीच्या वेळी फिरत असताना बरोबर रेडिओ वापरावा, मोबाईलवर गाणी लावावी, हातात काठी बॅटरी असावी आणि ह्याच्यामुळं बिबट्याला असं वाटतं की आपल्या जवळ खूप लोक आहेत आणि मग तो घाबरून दूर जातो की मग अटॅक करीत नाही. बागायती एरियामधला बिबट्या आणि जंगलातला बिबट्या यात फरक आहे. जो बिबट्या जंगलात राहतो तो शिकारीसाठी गावात येतोय, शिकार करून तो पुन्हा जंगलामध्ये जातोय निवाऱ्यासाठी. पण जिथं जो बागायतामधला बिबट्या आहे का जेणेकरून तो इथं जन्माला आलाय, लहानचा मोठा इथं झालाय, त्याला इथं माहीत आहे की इथं शिकार लगेच मिळती, शिकार जागेवर आहे, पाणी जागेवर आहे आणि त्याला जास्त कष्ट करायची गरज नाही, म्हणून तो बिबट्या इथंच राहतोय आणि त्याला मग तो जंगलाकडे जात नाही, त्याला इथली जागा त्याला सुटेबल वाटते.